So here are some question of adverb in our exam. The question is same like that on adverb topic. Every question of four options, one option is correct, and each question have two marks. Look on the board. Here are some question of adverb. In every time I told you, when you solve any questions, read at least two times. If you read two time questions, we recognize the meaning of the question and you easily solve that question. So same here, we read all the question one time and second time we try to solve it. So everyone look on the board and listen carefully. Number one question is choose the correct option to complete the sentence. Sentence is she walk dot dot. Then second number, choose the incorrect pair of words for the following. Yeah, from the following. Okay. Then third number, choose the adverb from the given sentence. Sentence is the race began and the hair ran fast. Then fourth number Fill in the blanks with correct adverb. Okay, sentence is the bride look dot dot beautiful. Then, fifth number, identify the adverb for the given, yeah, for the following sentence. Sentence is horse run fast. Then, sixth number, pick out the incorrect word in the given wave diagram. Then, seventh one, choose the correct option for the given sentence. Sentence is They won the match, dot, dot. Then eighth number, Find out the old man out. Okay? So, like that question on, AdWalk. Now, we try to solve. It. So, number one Question is, Choose the correct option to complete the sentence. You get a option, Paraymiu doon, Vaat ke poorna kara. So, sentence is, She walk, dot, dot. She walk, dot, dot. Okay? Number 1 option is, Loudly, सेकंड नंबर नियरली थर्ड नंबर स्वीटली ओके तर कुठलं ऑप्शन या ब्लाइंड मध्ये फिट होऊन ते वाक्य पूर्ण होईल सो so, शी वॉक म्हणजे ती चालत होती ती कशी चालत होती ते ऑप्शन आपल्याला आता पूर्ण करायचं शी वॉक सो नंबर वन ऑप्शन इज लाउडली लाउडली म्हणजे कर्कश जोरत आवाजाने नियरली म्हणजे जवळ स्वीटली म्हणजे आनंदाने मधुरपणे स्लोली म्हणजे हळू ओके सो विच वर्ड यू फिल इन दॅट ब्लँक्स ओके शी वॉक म्हणजे ती चालत होती कशी चालत असणार मग स्लोली ओके सो इट इज अ फिट ॲट वर्क टू फिल इन दॅट ब्लँक्स शी वॉक स्लोली सो लावली नॉट हियर बिकॉज इथं कुठला तरी आवाज ऐकत नाही आपण नियरली म्हणजे जवळील हे होऊ शकत नाही स्वीटली मधुरपणे इट्स ऑल्सो नॉट हिअर स्लोली इट इज अ राईट टू वॉक वॉक ओके सो शी वॉक स्लोली सो ऑप्शन नंबर फोर इज करेक्ट हिअर ना सेकंड नंबर चूज द इनकरेक्ट पेयर ऑफ वर्ड्स फ्रॉम द फॉलोइंग खाली दिलेल्या पेयर मधलं जोड्यामधली चुकीची जोडी आपल्याला शोधायची चुकीची जोडी आपल्याला शोधायची सो नंबर वन इज रन फास्ट सेकंड नंबर क्राय लाउडी देन थर्ड नंबर ईट ब्राइटली एंड फोर नंबर कम हियर ओके सो व्हिच पेअर इज इन करेक्ट हियर कुठली जोडी चुकीची आहे रन फास्ट म्हणजे हे जोडी कशाची आहे वर्ब एंड एडव्हर्ब ओके क्रियापद आणि क्रियाविशेषण आवळची जोडी आहे त्यातील चुकीची जोडी आपल्याला शोधायची जे वर्ब बरोबर चुकीचा ॲडव्हर्ब येतो ती आपल्याला शोधायची सो रन फास्ट रन फास्ट पळत होता कसा फास्ट पळत होता सो इट इज अ करेक्ट पेयर क्राय लावडली जोरात रडणे ओके जोरात रडणे इट्स ऑल्सो करेक्ट हेअर दे ब्राईटली म्हणजे तेजस्वी ओके सो इट्स रॉंग हेअर आणि कम हेअर इकडे ए इट्स ऑल्सो राईट सो विच इज इनकरेक्ट हेयर इट ब्राईटली ओके खात, खातो का कसं तो सो इट इज नॉट राइट हियर ओके रन फास्ट इट इज अ प्रॉपर पेयर क्राय लावली प्रॉपर कम हियर प्रॉपर पेयर बट इट ब्राइटली इट इज अ रॉग हियर इन करेक्ट पेयर सो ऑप्शन नंबर थ्री इज इन करेक्ट बिकॉज वी चूज इन करेक्ट पेयर ऑफ वर्ड्स सो इट इज इन करेक्ट पेयर ऑफ वर्ड्स ओके तो ऑप्शन नंबर थ्री इज करेक्ट हियर नाउ थर्ड नंबर चूज द ऍडब फ्रॉम द गिवन सेंटेंस चूज द ऍडवॉब फ्रॉम द गिवन सेंटेन्स खाली दिलेल्या वाक्यामधलं क्रियाविशेषण आपल्याला शोधायचे ओके सो सेंटेन्स द रेस बिगॅन अँड द हियर रैन फास्ट ओके द रेस बिगॅन अँड द हियर रैन फास्ट आपल्याला आता काय शोधायचंय ऍडव्हडवॉ कुठे येतो वग शेजारी ओके सो फर्स्ट यू नो दिस सेंटेन्स वर्ब म्हणजे क्रियापद जेव्हा तुम्ही क्रियापद शोधाल वाक्यामधलं तेव्हा तुम्हाला आपो एड व शोधता ओके सो देट इज अ व म्हणजे क्रिया कुठलाही एक क्रिया करणारा शब्द बघा द रेस बिगॅन अँड द हेअर रन रॅम सो इट इज फास्टेन्स ऑफ रन रॅम सो इट इज अ व ससा कसा पवत होता जोरात सो फास्ट म्हणजे जोरात सो इट इज अँड कारण फास्ट हा शब्द कुणाब कुणाचं अधिक माहिती या विशेष माहिती सांगतोय रन बद्दल ओके सो रॅन फास्ट सो वन नंबर बिगॅन सेकंड नंबर रॅन थर्ड नंबर फास्ट अँड वन इज अँड सो विषय काय ठेव सी दर रॅन इज अ ब अँड फास्ट इज अॅड ब कारण जोरात पळणे सो रॅन हा बसला हॅन बद्दल अधिक माहिती कुठला शब्द सांगतोय वाक्यातला फास्ट सो फास्ट इज अ ॲड बे फास्ट काय क्रियाविशेषण अव्य आहे So, where is the fast here, one number began, second number ran, third number fast. So, option number three fast is correct here, okay, ran fast, fast is the adverb here. Then, four number, fill in the blanks with correct adverb, fill in the blanks with correct adverb. दिलेल्या, पराइपी की, योगेते पराइपी उडून, वाद के पूर्न कराईजा अपलेला, आंती रिकामिजागा भराईजी, आती रिकामिजागा भराईजी, आती रिकामिजागा सो सेंटेन्स इज द ब्राईट लुक डॉट डॉट ब्युटिफुल द ब्राईट लुक डॉट डॉट ब्युटिफुल ओके सो ब्राईट म्हणजे नववधू लुक म्हणजे दिसणे ब्युटिफुल म्हणजे सुंदर तर नववधू सुंदर दिसत होती तिथं अजून एक वर्ड आपल्याला ऍड करायचं आहे त्याला आपण ऍड म्हणतो ओके सो वन नंबर हॅपी सेकंड नंबर रेरी थर्ड नंबर वेरी लास्ट लेसी ओके सो विच इज इज करेक्ट हेअर हॅपीली म्हणजे आनंदाने रेली म्हणजे वेरी म्हणजे जास्त लेसली म्हणजे कमी सो विच इज अ प्रॉपर ऍडव्हर्व्ह टू फिल इन द ब्लँड लुक व्हेरी ब्युटिफुल ओके द ब्राईट लुक व्हेरी ब्युटिफुल म्हणजे नववधू फार सुंदर दिसत होती सो so, like that इज adverb टू फिल in दॅट blanks, सो द ब्राइड लुक व्हेरी हॅपी सो ऑप्शन नंबर थ्री इज करेक्ट हिअर नाव फिफ्थ नंबर द आयडेंटिफाय फॉर द फॉलोइंग सेंटेन्स खाली दिलेल्या वाक्यातलं ऍडव्ह म्हणजे क्रियाविशेषण आपल्याला शोधायचे सो सेंटेन्स इज हॉर्स रन फास्ट हॉर्स रन फास्ट ओके सो इफ यू फाईंड द ऍडव्ह यू फर्स्ट नो द जेव्हा तुम्हाला ऍडव्ह शोधायचं असतं तेव्हा तुम्हाला वर्क हे शोधायला लागतं पहिल्यांदा सो वेल इज अ वर्ब हॉर्स इज अ सब्जेक्ट रन इज अ वर्ब हॉर्स म्हणजे घोडा घोडा कसा पळत होता जोरात पळत होता सो रन पळत असणे फास्ट म्हणजे जोरात जसं वरती रॅन्ड फास्ट सो लाइक डेट हिअर असतो हॉर्स रन फास्ट रन इज अ ब म्हणजे क्रियापद आहे आणि क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कुठला इथं फास्ट सो इट इज अ अॅडबॉ ओके सो ऑप्शन घ्या हॉर्स सेकंड नंबर फास्ट थर्ड नंबर रन इज नन ऑफ अबो सो घोडा आहे का फास्ट म्हणजे जोरा हॅडव आहे का रन म्हणजे पळणे आहे का नन ऑफ अबो म्हणजे वरीलपैकी एकही नाही सो करेक्ट करे रन फास्ट रन इज अ वर्ब सो इज फास्ट म्हणजे जोरात पळणे फास्ट हा शब्द रन बद्दल विशेष माहिती सांगतोय फास्ट हा शब्द काय दर्शवतोय क्रियाविशेषण अवय ओके सो वेर इज द ऑप्शन फास्ट ऑप्शन नंबर टू फास्ट ओके सो फास्ट इज द अॅडवॉ इन दिस नंबर क्वेश्चन इज पिक आउट द इनकरेक्ट वर्ड इन द गिवन वेब डायग्राम वेब डायग्राम मध्ये काही ऑप्शन दिल्या त्यातला चुकीचा ऑप्शन आपल्याला शोधायचं इनकरेक्ट ऑप्शन ओके सो दे गिवन एक्सरसाइज वर्ड एक्सरसाइज म्हणजे व्यायाम करणे या पैकी कुठलं वर्ड इनकरेक्ट वाटतंय त्या एक्सरसाइज वर्ड बद्दल ओके वन नंबर नॉईजली सेकंड नंबर डेली थर्ड नंबर केअरफुली लास्ट इज नीटली ओके सो विच इज इनकरेक्ट सो नॉइजली म्हणजे एक कर्कश आवाजाने देन सेकंड नंबर डेली म्हणजे दररोज देन केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक आणि नीटली म्हणजे आपण सभ्यपणे ओके सो कुठलं इथं इनकरेक्ट वर्ड आहे एक्सरसाइज बद्दल सो डेली करेक्ट हिअर केअरफुली असो करेक्ट करेक्ट म्हणजे कर्कश आवाज इट इज ओके आपण कुठला व्यायाम एक्सरसाइज नॉइजली म्हणजे कर्कश आवाजाने जोरा वगैरे असं आपण करत नाही सो नॉइजली इज इन करेक्ट हेअर डेली दररोज करतो केअरफुली अल्सर करेक्ट नीटली असो करेक्ट नॉइजली इज इनकरेक्ट हिअर सो ऑप्शन नंबर वन इज करेक्ट हेअर ओके बिकॉज वी चूज इन करेक्ट वर्ड सो इट इज इन करेक्ट वर्क ऑफ एक्सरसाइज दॅन सेव्ह वन चूज द करेक्ट ऑप्शन फॉर सेंटेन्स खाली दिलेल्या वाक्यामधलं एक वाक्य मिसिंग आहे एक शब्द मिसिंग आहे ते मिसिंग शब्द आपल्याला ऑप्शनमध्ये शोधायचे आणि ते वाक्य पूर्ण करायचे सो सेंटेन्स इज दे बन द मॅच डॉट डॉट दे बन द मॅच डॉट डॉट त्या त्यांनी मॅच जिंकली कशी जिंकली बघा वन नंबर ऑप्शन स्ट्रॉंगली सेकंड नंबर इझिली थर्ड नंबर सॉफ्टली लासून इज अँग्रली ओके द करेक्ट स्ट्रॉंगली म्हणजे ताकदीने इझिली म्हणजे सोप्या पद्धतीने सॉफ्टली म्हणजे मऊ अँड अँग्रली म्हणजे रागाने ओके इज करेक्ट ह्या दे वन द मॅच इझी म्हणजे सहज सोप्या पद्धतीने त्यांनी मॅच जिंकली स्ट्रॉंगली इट इज अ रॉग ठे सॉफ्ट रॉंग सो सो ऑप्शन ऑप्शन नंबर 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 टू टू इज इज करेक्ट करेक्ट दे वन द द एट फाइंड आउट ओल्ड मॅन आउट द ओल्ड म्हणजे कटामध्ये न बसणारा शब्द आपल्याला शोधायचं सो ऑप्शन नंबर वन डेली सेकंड नंबर ब्रेवली थर्ड नंबर सॅडली लाज पॉपी सो विच इज ओल्ड मॅन आउट हियर डेली म्हणजे दररोज ब्रेवली म्हणजे धाडसाने सॅडली म्हणजे थोडस दुःखाने पप्पी या पप्पी मीन्स कुत्र्याचा लहान पिल्लो सो विच इज ऑड हिअर डेली ब्रेवली सॅडली इट इज अ एक्झाम्पल ऑफ ऍडबॉ पप्पी इट इज अ नाव कॉमन नाव म्हणजे सामान्य नाम आहे सो विच इज ऑड हिअर ऑप्शन नंबर फोर ऑड बिकॉज One, two, three are example of adverb and 4 number example of common noun So, it is a odd man out here Okay, like that question we solved If you solve like that question, you have to know adverbs, their subtypes and their definition and example If you learn like that, you can solve all the question based on this topic very easily So, everyone learn all the adverbs proper, the definitions, their subtypes, their example if you learn like that, you can solve all the questions based on this topic very easily. Okay? So, thank you very much.